अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या प्रदेश सरचिटणीसपदी सत्संग मुंडे यांची नियुक्ती. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद प्रदेश सरचिटणीसपदी सत्संग मुंडे यांना नियुक्ती परिषदेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आली. आगामी काळात महाराष्ट्रातील सामाजिक न्यायाच्या व समतेच्या लढाईत माझ्यातील सर्व क्षमतांचा वापर करून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या विचारांचा अभिप्रेत असलेल्या नागरिकांची साखळी बनवून संघटन मजबूत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल असे सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक सत्संग मुंडे यांनी सांगितले. यावेळी मुंडे यांच्या मित्र परिवारातर्फे अभिनंदन केले जात आहे. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.